तर आज मी स्पेशली ननदबाईंसाठी मसाला भेंडी बनवलेली आहे आणि मस्त त्यांना आवडली सुद्धा आणि चटपटीत अशी भेंडी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. तर ननदबाई कशी झाली? तर ननदबाई पहिले चव बघणार.
मस्त झालेली आहे भाजी, एकच नंबर, एकच नंबर झाली वहिनी भाजी.
तर बघा मस्त आवडलेली आहे ननदबाईंना. तर मित्रांनो हे बघा, माझ्या शेतामध्ये भेंडी लावलेली आहे, त्याची मस्त ताजी ताजी भेंडी तोडून आणली माझ्या नवरोबांनी, घरी पाठवली आईसोबत. ते वावरामध्येच थांबले आणि आईसोबत भेंडी तोडून पाठवली आणि सांगितलं मसाला भेंडी करायला. तर मी आता त्याची तयारी करते. हे बघा मस्त भेंडी आहे. आणि मसाला भेंडी बनवण्यासाठी साहित्य बघून घ्या, पुढे तर मी सांगणारच आहे, तसं बघून घ्या. तर भेंडी बघा मी कशी चिरून घेतली. सुरुवातीला ते शेंडा कापायचा आणि बूड कापायचं आणि अशी मग चीर पाडून घ्यायची मधामधून. हे बघा अशी व्यवस्थित कापायची आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला सगळे भेंडी कापून घेते व्यवस्थित आणि ते 4 भेंड्या मी वेगळे काढल्या कारण त्या जास्त जरड झालेल्या होत्या, त्यामध्ये बी जास्त झालं होतं, त्यामुळे मी त्या कापल्या नाही. अशा छोट्या छोट्या भेंड्या घ्यायच्या मस्त आणि कवळी भेंडी खायला एकच नंबर लागते. तर हे बघा इकडं थोडेसे शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये थोडा टाकला लसूण 10-12 पाकळ्या आणि एक मिरची टाकली आणि ते मी आता वाटून घेते, जाडसर बारीक असं वाटून घेते पाट्यावरती. तर मी 1 चमचा बेसन भाजून घेतलं थोडंसं तेल टाकून आणि थोडंसं तीळसुद्धा भाजून थोडेसे बारीक करून घेतले. आणि स्पेशली आज नणदबाईसाठी मसाला भेंडी बनवणार आहे. त्यांनी मांडे बनवले तर मी त्यांना मसाला भेंडी बनवणार.
कशाचं आहे ते?
हे बेसन, शेंगदाण्याचं कूट, थोडंसं लसण, मिरची आणि थोडासा तिळाचं कूट घेतलाय भाजून वाटून बारीक. तर याच्यामध्ये अर्धा चमचा चटणी टाकते मी, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद. हे पूर्ण असं व्यवस्थित कालून घ्यायचं, याच्यात टाकायचं थोडंसं तेल, म्हणजे ते जे ओलावा येईल त्याला आणि व्यवस्थित मग ते भरल्या जाईल. तर आज मस्तपैकी मसाला भेंडी बनवणार. बघा असं व्यवस्थित चुरून घ्यायचं, मग सगळा मसाला एकजीव करायचा आणि त्याच्यात असं भेंडामध्ये मग भरायचं. हे बघा अशी. आता हे सर्व भेंडी मी भरून घेते.
तर आता मसाला भरून भेंडी झाली आहे तयार. तर आता याला तेलातून थोडंसं फ्राय करून घेतो मी. फ्राय केल्यानंतर याचा जो चिकटपणा आहे तो थोडा कमी होतो, त्याच्यामुळे पहिले फ्राय करायचं असा भरून. तर आता मी तेल टाकलेलं आहे दोन मापलं. आपलं कढई तापली की मग मी याच्यात टाकून देते तेल. भेंडी मी सोडून घेतो. तर आता आपली मसाला भेंडी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर याला मी एका ताटात काढून घेतो. हे बघा, हे बघा, त्याच्यात आपल्याला एकच मापून तेल टाकते, कारण इकडं तेल टाकलेलं होतं आपण. तर माझी नवीन चूल कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. टेम्पररी आहे, पुन्हा मी एक चूल टाकणार, सध्या कशी टाकली. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मसाला भेंडी जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या घरपोच येऊन जाईल. <laughs> कांदा कापून घेतला बारीक, एक टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता. आणि इकडे बघा लाल तिखट मी सांगतेच किती टाकणार, जास्त काढलेला आहे मी. चवीप्रमाणे मीठ, थोडासा लसूण कापून घेतला बारीक बारीक आणि हळद. जास्त साहित्य लागणार नाही, पण चवीला भन्नाट लागणार आपले मसाला भेंडी. तर तेल इकडे बघा तापलेलं आहे. तर मी यामध्ये कांदा टाकून घेते पहिले. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कांदा मग लवकर होते. तर मित्रांनो आपले फक्त नाही फक्त आता फक्त 70 सबस्क्रायबर बाकी आहे, लवकरात लवकर कंप्लीट करून द्या. तुमचे मनापासून मग आभार करते मी. हे कढीपत्ता टाकून घ्यायचा. आता आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे, तर मी टोमॅटो टाकतो.
आणि हा लसण टाकून घेते, आता बारीक कापून घेतलाय मी. तर 1 चमचा मी लाल तिखट टाकते आणि अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकते, कारण पहिले मी टाकलेलं आहे. तर आतला मसाला व्यवस्थित होत आलेला आहे. असा उद्याचा टोमॅटो असा बारीक बारीक करायचा. तर मसाला झालेला आहे. तर आता आपली ही bhindi मी याच्यात टाकून देते. तो उरलेला थोडासा जो मसाला आहे तो पण टाकून देते. तर हे बघा मस्तपैकी आपली मसाला भेंडी आता पाचच. मला मसाला भेंडी आवडते कळवा आणि अशी नक्की बनवून पहा, हे तर तुम्हाला नक्की आवडणारच. मला तर खूप आवडते आणि मला साधी पण भेंडी आवडते खायला. माझ्या घरात बऱ्याचशांना आवडत नाही, पण अशी केली तर आवडते. तर तुम्हाला तर माहित आहे सांबाराशिवाय चवच नाही. तर आता मी थोडासा सांबार टाकून घेते भेंडीवरती असा तोडून. तर आपली मस्तपैकी भेंडी बनून तयार झालेली आहे. वा वा, मिनिटं झाकून ठेवते, मग आपली भेंडी शिजून तयार होऊन जाईल. 5 मिनिट झालेले आहे. तर हे बघा आपली भेंडी ही व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. तर आता मी याला काढून घेते. मस्तपैकी मसाला भेंडी बनून तयार आहे. तर या मग जेवायला तुम्ही कशाबी सोबत खाऊ शकता, पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत आणि तसंही जेवणासोबत खाऊ शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.